हॅलो गाईज.
स्वागत आहे तुमचा
स्वागत आहे तुझा
आमच्या व्हिडिओमध्ये.
आमच्या व्हिडिओमध्ये.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा उद्या.
Okay guys.
Okay guys.
Bye bye guys.
Bye bye bye.
Love you.
Love you guys.
तर गाईज, मास्टर शेफ pav bhaji आपल्याला दिलेली आहे खायला, पण टेस्ट घेऊन सांगू कशी झाली ती. पण चीज बघू कुठे येतं. आखी पावभाजी आधी इथली खायला. तीन नाही, चांगलं पाच सहा pav खाल्यात मास्टर शेफने आपल्या. तर काही व्हिडिओ बनवण्याचा काय प्लॅन नाही, पण ही भाची आले, म्हणजे बहिणीची पोर आले, ती सारखी मला बोलते व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव, आणि सारखी ती फोनमध्ये हाय गाईज, मी दिसलो का, हॅलो गाईज. थांबा तो आता ती किचनवरती म्हणजे वाट्यावरती बसले, चपात्या बनवला. थांबा तुम्हाला दाखवतो, थांबा व्हिडिओ तर बघा.
आम्ही chapati खाता. खाऊ का?
नको.
भीक लागली चला.
गायत्री बोल, गाईजला बोल काहीतरी.
गाईज, मामा chapati खातो.
बघितली किती आगाव आहे नुसती गाईज. मी दिसलो का नुसतं गायचाच बोलतो ती. पप्पी दे, ए बाय बाय कर.
कोणला?
गाईजला, गाईजला बाय बाय कर.
बाय बाय गाईज बोल.
खाता खाता.
हा, गाईजला बरोबर, गाईजला बरोबर, गाईजला बरोबर, कॅमेऱ्याला बरोबर, कॅमेऱ्यात.
तिथं बरं.
कॅमेऱ्यात, कॅमेऱ्यात बोल गाईजची, बोल काहीतरी शी.
काय बोलतो मामा? कसं बोलतो दाखव मला पहिले. मामा कसं करतो सांग पहिले.
नाही, chapati बनवून झाली का गाईज?
नाही.
गाईजला सांगतो आता काय करतोय.
मी काय नाही खाई.
ना गाईज, तू काय करतो ते सांग गाईजला, काय करते तू?
मी chapati बनवतो गाई.
जेवायला या.
जेवायला या.
हॅलो गाईज.
हॅलो गाईज.
स्वागत आहे तुमचा
स्वागत आहे तुझा
आमच्या व्हिडिओमध्ये.
आमच्या व्हिडिओमध्ये.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा उद्या.
Okay guys.
Okay guys.
Bye bye guys.
Bye bye bye.
Love you.
Love you guys.
ऐकलं?
दाखव मला, दाखव.
हा, दाखवतो दाखवतो. ऐकला ना गाईज, कशी बोलते ही, याव त्याव त्याव त्याव. हा, हे बघा.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती
मोरया.
हे बघ, गणपती बाप्पा केली मी.
गायची बोल.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल
मोरया. लय आगाव वाटती, आगाव. हा, शुभंकर बोलून दाखव गाईजला, बोल.
ये गणपती बाप्पा बन गई.
बोल रे, हिंदी होत वाटते. बोल ना, शुभंकरोती.
बाबा गेली दारू प्यायला.
कुठला बाबा दारू प्यायला गेले? इज्जत करेल ब्लॉग मध्ये लोक. मोरया, मोरया. गणपती बनवले बघा ते. ही ती पुढं बोल.
सगळं करत.
बोल ना, शुभंकरोती कल्याण बोल. येतं ना तुला? बोलून दाखव गाईजला. आता गाईजला वाटेल तू आगाव आहेस, तू बोलता नाही तुला. तू पहिले शुभंकरोती बोलून दाखव. पहिलं फोटो नको देऊ आता.
यो बघ, मागं साप आहे बघ तुझा.
असू दे, आमचा आहे तो पाळलेला.
तो नाही.
आला, चाव, चाव. मग शुभंकरोती बोल पहिले. दे इकडे, इकडे दे. शुभंकरोती बोल, नाही तर पण आता तुझा साप चावला आता. चावीच्या पायाला चाव. मग शुभंकरोती बोलून दाखव.
शुभंकरोती.
कल्याणम पुढं बोल.
कल्याण.
नाही बोलता येईल ना. ए, चावीला चाव, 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 चाव.
येतं. बाबू बोल, शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा. दिव्या दीपत्कार बोल.
बोल. दिवे दिवे बोल मग, दिवे.
मम्मी नको.
मग नाही करत, नाही करत. घाबरतो. नको, नको, दे इकडे, दे इकडे, दे इकडे दे.
हा, मग दिव्या दीपत्कार नको.
मग बोल, बोलून दाखव रे ते बस साप.
शुभं करोती नको बोलते.
मग बोलून दाखव.
नको देऊ.
बरून हे बघ.
नाही, नाही.
मग बोल.
दिव्या दिव्या दीपत्कार बोल.
हवा टाईट झाली.
दिव्या दिव्या.
बोल
दिव्या बोल. दीपत्कार बोल मग.
पहिले बोल.
दिव्या दिव्या बोल.
बोल पहिले.
दिव्या दिव्या बोल, दिव्या दिव्या दीपत्कार बोल.
नाही बोलत, नाही बोलत. बोल, बोल. आई जा.
देखो, देखो. चक्कर घाबरला ती.
75 years later.
Guys, तुम्ही दुपारी बघितलं असेल त्या चपात्या, त्या चपात्या बनवत होती. आता घेतल्या तर पावभाजी बनवायला घेतले चकोनी. आता तुम्हाला दाखवतो पावभाजी. आजचा मेनू काय?
पावभाजी.
अरे, सुका पाटील डायरेक्ट ते खायला. बुंदी बासुंदी खाल्ली.
आमचा रेग्युलर कस्टमर आहे आमचा.
आता हे बघा. आहे, प्लेट तरी भरलेलीच आहे.
पोट तरी आतमध्ये घेतलं तर बोलतोय हो.
सुखा पाटील शिवाय आमची पावभाजी संपतच नसते.
अपुरी अपुरी आहे. त्याला त्याला टेस्ट घ्यायला लागतं.
हे तर नाव
सुकावडीला नाव आहे ब्लॉग मध्ये. काय आता पावभाजीचा रेसिपी चालू आहे आपली. चको पावभाजी बनवत आहे. बघू पावभाजी झाली का आपण खाऊ आणि टेस्ट घेऊन तुम्हाला सांगू कशी झाली पावभाजी. हे बघा आपली सोंगा कशी घालतात. ही भाची, हे bhacha यार आयो कृषिव कृषिव मामा.
अम्मा काय सांगतो मग
आणि आमचा मंद बदक.
हो.
तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉग मध्ये गाडी घेताना आलेली तीच ती. तर चला आपण आता जाऊ आंघोळ करायला.
काय?
आंघोळ करायला आले मी, तुम्हाला नंतर भेटतो.
हो बर, मम्मी तुझ्या फोनचा फोन आहे.
बाय बाय. तर गाईज मास्टर शेफ पावभाजी आपल्याला दिलेली आहे खायला, पण टेस्ट घेऊन सांगू कशी झाली ती. चीज बघू कुठे येतं, कुठे चीज आहे बघा कसं ताट सजवलंय माझा पावभाजीचा. बघू आपण टेस्ट करून सांगू कशी बनवली ती. जर तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर द्या नक्कीच, कमेंटमध्ये सांगा, खूप तुम्हाला भेटून जाईल. हे बघा टाकलं एकदम प्रॉपर, असा शेप आपल्याला कुठे भेटणारच नाही. एकदम प्रॉपर आहे. आपल्याला काय बोलतात ते प्रोफेशनल ते आपल्याला दिलेलं आहे खायला पावभाजी.
प्रोफेशनल.
तर आपण खाऊन टेस्ट करून बघू आणि सांगू कसं आहे आपण ना. येस छोटू गाईज आपली पावभाजी खाऊन झाली, पण जी बनवत होती मास्टर शेफ तिला जरा pav कमी पडले तर pav आणायला गेले. बघा परत pav घेऊन आलो, ब्रेड घेऊन आलो. तर मास्टर शेफला कमी पडत आपल्या. बघू मास्टर शेफ काय बोलते. तर मास्टर शेफ तुमच्यासाठी मी pav आणले, काय बोलायचं आहे का?
Thank you so much. Master chef pav bhaji मी बनवले बाई.
गाईज आता झाली इथं भांडणं.
कांदा मारले तिने फक्त. हे भाजी उकडली कोणी? हा कांदा पण मी मारला, टोमॅटो पासून सगळं मी मारलं, फक्त मसाला टाकलं हिने, फक्त मसाला टाकलेत न स्मॅश केलेली पावभाजी.
गाईज आता झाली भांडणं इथं. मला किचनमध्ये हेच दिसली, मी हिला मास्टर शेफ बोललो, तो नव्हतीस, फक्त मसाला टाकले ना. ऐकला गाईज, सख्या बहिणी आहेत.
मग चौकशी ऐक, नुसता कांदा जर भाजी टाकली तरी चव आली असती का?
ही बारकी, ही मोठी, दोघी सख्या बहिणी.
हा मग
आणि ही चक्कर आमची. काहीच बोल, काहीच बोल.
आपण पण ती व्हिडिओ
गाईज बाय बाय.
सकाळी बोलत बोलत नाही.
असंच गोंगाट चालू आहे आमचा. गाईज पावभाजी मस्त झालेली. आता आपले मास्टर शेफ खायला बसलेत. हे बघा आखी पावभाजी आधी इथली खायला.
तीन नाही, चांगलं पाच सहा pav खाल्ले मास्टर शेफने आपल्या. तर कशी होती पावभाजी?
मी केले, तू सांग कशी होती.
मी तर सांगितलं काय ना मस्त होती म्हणून. स्वतःला मस्तच बोलशील ना, आता काय बनवता ते येत नाही. तर काय ठीक आहे, पावभाजी खाऊन झाली आपण. आता ब्लॉग आपण एंड करू आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. काय ब्लॉगमध्ये काहीच नव्हता, असाच ब्लॉग बनवले दुपारपासून. हे बघा काय बघतं बघा, जेठालाल. तिला लागतंच तो बघायला. जेवायला बसली जेठालाल, काय खायला बसली का जेठालाल. म्हणजे तो तारक मेहताला हिनीच वरती आणले जवळजवळ TRP देऊन हिनीच दिले सर काय ना काय तिला. फुकट जेठालालला वरती आणले पहिलेपासून, पहिलेपासून, आता नाही, पहिल्यापासूनच. तर हे आपल्या ब्लॉगमध्ये असं काहीच नव्हता. असं ती गारू बोलली आपली भाची का ब्लॉग बनव, हाय गाईज हेव देव, तर असंच ब्लॉग बनवले. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.